स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आपला हरवलेला मोबाईल आपल्याला कसा परत मिळवायचा हे या व्हिडिओमधून आपण आज पाहणार आहोत. हरवलेला मोबाईल कसा मिळवायचा याची एक मित्रांनो भारत सरकारनं एक ऑफिशियल वेबसाईट तयार केलेली आहे. ह्या वेबसाईटचं नाव आहे C E I R. C E I आरचा long form होतो मित्रांनो सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिफाय रजिस्टर असा त्याचा लॉंग फॉर्म होतो. समजा आता तुमचा मोबाईल हरवला आहे आणि तो तुम्हाला मिळवायचा आहे. सर्वात अगोदर त्याच्या स्टेप काय असायला पाहिजे हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला बघूया काय पद्धत आहे हरवलेला मोबाईल मिळवण्याची. सगळ्यात अगोदर गुगल ओपन करा. या, या ठिकाणी बघा हा गुगल आहे. या ठिकाणी मी गुगल ओपन केलं. गुगल ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सर्चमध्ये टाकायचं आहे सी ई आय आर. बघा मी टाकतो आता C E I R. C E I R टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर असं एक पेज ओपन होईल. पहिलीच वेबसाईट आहे सी ई आय आर. हे बघा या ठिकाणी दिसते तुम्हाला. तर इथं मी ट ओपन केलं. टच केल्याच्या नंतर एक असं पेज या ठिकाणी ओपन होईल. डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनचं एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्या नंतर सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगतोय, फक्त लक्षपूर्वक ऐका. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं तीन ऑप्शन दिसतील. नंबर एक रेड कलरमध्ये, रेड कलरमध्ये ऑप्शन आहे ब्लॉक स्टॉलेन lost phone, हा एक ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन तुम्हाला दिसेल अनब्लॉक फाउंड मोबाईल, हा एक ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे चेक रिक्वेस्ट स्टेटस. हे तीन ऑप्शन मित्रांनो लक्षात ठेवा, फार महत्त्वाचे आहेत. आता आपला मोबाईल हरवलेला आहे तर आपल्याला आवश्यक आहे पहिल्या ऑप्शनची, हा या ठिकाणी ब्लॉक स्टॉलेन lost phone किंवा मोबाईल, हा ऑप्शन आपण निवडायचा आहे. हा ऑप्शन निवडल्याच्या नंतर असं एक पेज ओपन होईल, request for blocking lost stolen mobile असं ओपन झाल्याच्या नंतर तीन पद्धतीमध्ये तुम्हाला तो तिथं येणारा फॉर्म सबमिट करायचा आहे. सर्वात अगोदर डिव्हाइस इन्फॉर्मेशन विचारलेली आहे. डिव्हाइस इन्फॉर्मेशन, मोबाईल की जानकारी, डिव्हाइस इन्फॉर्मेशन विचारलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. दोन सिम जर असेल तर इथं तुम्ही दुसरा पण मोबाईल नंबर टाकू शकता. त्याच्यानंतर मोबाईलचा I M E I number तुम्हाला विचारला मित्रांनो. I M E I number कुठे असतो तर आपण मोबाईल आणल्याच्या नंतर जे आपल्याला बिल दिलं जातं त्याच्यावर I M I number असतो. पण तुम्हाला जर हा नंबर माहिती नसेल तर आणखी एक सोपी पद्धत सांगतो. स्टार हॅश झिरो सहा हॅश हे जर तुम्ही तुमच्या मोबाईलवर डायल केलं तर तुमचा I M E I number तुम्हाला मिळून जाईल. इथपर्यंत समजलं? त्याच्यानंतर चला बघूया आता डिव्हाइस ब्रँड. या ठिकाणी डिव्हाइस ब्रँड तुम्हाला निवडायचा आहे. डिव्हाइस ब्रँड निवडल्याच्यानंतर डिव्हाइस मॉडेल, तुमचा मोबाईलचा मॉडेल हा कोणता होता ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. याच्यानंतर मोबाईलची प्राईस काय होती, मोबाईल किती रुपयाचा होता ते तुम्हाला टाकायचं आहे, अंकामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर सेकंड आहे फॉर्म लॉस्ट इन्फॉर्मेशन. तुमचा मोबाईल कुठून हरवला आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. जिथून हरवला आहे तिथं लॉस्ट प्लेस, प्लेसमध्ये जिथून हरवला आहे तिथं टाकायचं आहे, कुठून हरवला आहे त्याचं ठिकाण टाकायचं आहे. त्याच्यानंतर लॉस्ट डेट, तारीख टाकायची आहे या ठिकाणी, तारीख टाकायची. तारीख टाकल्याच्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करा. या ठिकाणी स्टेट सिलेक्ट केल्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, इथून ओपन होतील पूर्ण ऑप्शन. त्याच्यानंतर select police station, select police station आपल्याला मोबाईल हरवल्यानंतर आपण एक कंप्लेंट देत असतो, ती कंप्लेंट दिल्याच्यानंतर आपण ती कंप्लेंट कुठल्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे इथं ते पोलीस स्टेशन चॉईस करायचं आहे. तुम्ही वर इथं स्टेट सिलेक्ट केलं ना, तुमचं बरोबर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलं की तुमच्या पोलीस स्टेशनचे नावं तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. त्याच्यानंतर पोलीस कंप्लेंट नंबर, आपण साहजिकच एक तक्रार दिल्याच्या नंतर एक आपल्याला पोलीस कंप्लेंट नंबर मिळतो, तो या ठिकाणी तुम्हाला फिल करायचा आहे. पोलीस कंप्लेंटची कॉपी, चूज फाईल, हे बघा इथं राहील चूज फाईल, या ठिकाणी चूज फाईल करून ती कॉपी तुम्ही तिथं अपलोड करू शकता. बस, आता तिसरी स्टेप राहिली मोबाईल ऑनर पर्सनल इन्फॉर्मेशन. याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल कोणाच्या नावावर आहे, कोणाच्या मालकीचा मोबाईल आहे त्याचं नाव टाकायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे त्या व्यक्तीचा. आयडेंटिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी Aadhaar card, PAN card, voter I D, driving licence आणि अदर तुमच्याकडं जर काय असेल अदर ऑप्शन ते तुम्हाला टाकायचं आयडेंटिटीमध्ये. अपलोड आयडेंटिटीमध्ये समजा तुम्ही आता जर आधार कार्ड चॉईस केलं तर अपलोड फाईल या ठिकाणी बघा डाव्या बाजूला अपलोड फाईल करून तिथं आयडेंटिटी आपला सॉरी आधार कार्ड आपला अपलोड करायचा आहे. आयडेंटिटी नंबर हा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचा आहे. ईमेल I D तुमचा जो तुमचा चालू ईमेल I D तो भरायचा आहे. हा कॅप्चा आहे तसा भरायचा आहे. एंटर कॅप्चामध्ये आहे तसा तुम्ही तो कॅप्चा भरू शकता. आणि मोबाईल नंबर टाकून गेट ओ टी पी करायचे. हे बघा या ठिकाणी इथं मोबाईल नंबर टाकायचा, इथं गेट ओ टी पी करायचं. गेट ओ टी पी करून तुम्हाला प्रोसीड या ठिकाणी डिक्लेरेशनच्या खाली बघा, इथं डिक्लेरेशनच्या खाली इथं प्रोसीड म्हणून आहे, ही प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला एक चेक रिक्वेस्ट नंबर मिळेल. चेक रिक्वेस्ट नंबर भेटल्याच्या नंतर बघा आता काय करायचं तुम्हाला. समजा तुम्ही हे पूर्ण भरलं, तुम्हाला ओ टी पी आला, चेक रिक्वेस्ट नंबर पण आला. त्याच्यानंतर परत तुम्हाला आपल्या पहिल्या पेजवर जायचं आहे. पहिल्या पेज पेजवर आल्यानंतर आपण हरवला होता म्हणून हे ब्लॉक स्टोन lost mobile हा ऑप्शन घेतला होता, परंतु आता आपला मोबाईल आपली रिक्वेस्ट संबंधित वेबसाईटवर गेलेली आहे, आपला मोबाईल शोधण्याचं काम चालू आहे. पण आपल्या मोबाईलची आता शोधाशोध कुठपर्यंत आलेली आहे हे आपल्याला जर बघायचं असेल तर हा बघा, चेक रिक्वेस्ट स्टेटस इथं तुम्ही सिलेक्ट करा. चेक रिक्वेस्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जे रिक्वेस्ट नंबर आलेला आहे तो इथं तुम्ही फिल करायचा आहे. हा कॅपचा आहे तसा भरून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलची स सध्याला स्थिती काय आहे, तो स्ट्रेस कुठपर्यंत करण्यात आलेला आहे, त्याचं लोकेशन वगैरे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. आता तिसरा पर्याय हा खूप महत्त्वाचा आहे, कारण काय, आता आपल्याला आपण आपल्याला समजा मोबाईल मिळाला, मोबाईल मिळाल्याच्या नंतर आपण तो ब्लॉक केला होता, कारण समोरच्या व्यक्तीने त्याचा गैरवापर कर वापर करू नये म्हणून. पण आता आपल्याला तो मोबाईल परत सुरू करायचा आहे. मोबाईल सुरू करण्यासाठी पण तुम्हाला कुठं जाण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी अनब्लॉक फाउंड मोबाईल हा ऑप्शन आहे बघा, ग्रीन कलरमध्ये, हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. केला, तुम्हाला जी रिक्वेस्ट I D आली होती ती या ठिकाणी फिल करायची, मोबाईल नंबर टाकायचा आहे. Reason for unblocking, reason for अनब्लॉकिंगमध्ये तुम्ही जर ऑप्शन बघितले तर तिथं तुम्हाला ऑप्शन दिसते रिकवर्ड बाय पोलीस, म्हणजे पोलिसांच्या मार्फतीने मला आम्हाला हा फोन मिळाला आहे. फाउंड बाय सेल्फ, आम्ही स्वतः शोधला आहे. ब्लॉकेड बाय मिस्टेक, चुकीनं मिस्टेक झाला होता, किंवा ऑदर, ऑदर पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. एवढं सिलेक्ट केल्याच्या नंतर गेट ओ टी पी करून तुम्ही सबमिट करायचं आहे. इथं गेट ओ टी पी, इथं सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर आठ ते दहा तासामध्ये तुमचा मोबाईल परत आहे तसा सुरू होईल. मित्रांनो, हरवलेला मोबाईल शोधण्याची ही सोपी पद्धत आहे. ही सदरील वेबसाईट ही भारत सरकारची आहे, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनची आहे, त्याच्यामुळे ही एकदम सिक्युअर आहे. इथं तुमची पूर्ण माहिती भरण्यासाठी किंवा इथं तुमची पूर्ण माहिती भरायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण असल्यामुळे तुमच्या सर्व मित्रांना ही माहिती शेअर करा. परत भेटू अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.